की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांची खोटी शपथ घेऊन जर महाराष्ट्रातल्या 3-4 कोटी मराठ्यांना जर फसवलं तर याचे परिणाम भविष्यात भयानक होणार आहेत. आता जे शांततेत आंदोलन चालू आहे, हे आंदोलन शांततेत होईल याची गॅरंटी नाही. मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला यश आलं, 54 लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या कुणबीतल्या, त्यांचा फायदा झालाच. पण ज्यांचे रक्ताच्या नातेवाईकाच्या नोंदी आहेत ते अध्यादेश कधी लागू होणार आहे, हे मराठा आरक्षण कधीपासून लागू होणार आहे याची सविस्तर माहिती घेतल्याशिवाय उलशिक आनंदाने हुरळून जाऊ नका. आणि कोणत्याही राजकीय आणि हे जे यश आहे हे फक्त जरांगे पाटलांचं यश आहे, याच्यात कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी स्वतःची लाल करायचा प्रयत्न अजिबात करू नये.
राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, सगळ्यात प्रथम सर्व बांधवांचं हार्दिक अभिनंदन का आपल्याला मराठा आरक्षण मंजूर झालं, जरांगे पाटलांच्या लढ्याला यश आलं, बरोबर. आणि गेले काही दिवस महाराष्ट्रात एक भगवं वादळ घोंघवत होतं आणि ते वादळ, त्या वादळाचे प्रणेते जरांगे पाटील यांच्यामुळं आपल्याला हे दिवस पाहायला भेटले आता, बरोबर आहे की नाही? पण मला तुम्हाला असं एक सांगायचं आहे का ह्या आनंदाना हुरळून जाऊ नका. ह्यो आनंद फार काळ टिकल असं मला वाटत नाही. आता तुम्ही म्हणता का बुवा तुम्ही निगेटिव्ह कोण बोलू राहिले, तर मी निगेटिव्ह नाही बोलत. तो जो GR आहे तुम्ही जर वाचला, ते जे राजपत्र आहे ते जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला ह्या गोष्टी आपोआप समजतील, म्हणजे मी सांगायची गरजच नाही पडणार. आणि मराठ्यांना आरक्षण भेटलंय आणि दिलंय पण मराठ्यांनी, म्हणजे कोणी मुख्यमंत्र्यांनी, पण याच्यात कुणाच्या राजकीय काय खेळ आहेत हे आपल्याला एक दिवस कळन. मी जसं मागे एकदा सांगितलं होतं का 1 रुपयाचा पीक विमा भेटणार नाही, नाही भेटला. पंजाबराव डख साहेबांनी आपल्याला प्रत्येक वेळी फसवलंच. हे मी जे बोलतो का त्यामागं मी काय करतो, थोडाफार अभ्यास करतो. माझं काय लय हुशार नाही मी शेतकरी आहे, बुद्धी माझी एवढी एवढीच आहे, मी तुमच्या इतका हुशार नसन, पण मी जेवढा अभ्यास करतो का तेवढा अभ्यास करून मला थोडंफार असं जाणवलं का बुवा हे जे आरक्षण दिलेलं आहे आपल्याला, हे आरक्षण फार काळ हा आरक्षणाचा आनंद आपला फार काळ राहीन असं मला अजिबात वाटत नाही. कारण सांगतो तुम्हाला मी आता, म्हणजे तुम्हाला पटलं तर घ्या, नाही पटलं भावांनो बहिणींनो व्हिडिओवर लोटून द्या, सांगतो मी तुम्हाला. आता पहिलं पण आपल्याला फडणवीस सरकारच्या काळातच नारायण राणे समितीनं आपल्याला आरक्षण दिलं होतं, दिलं होतं का नाही? मग ते आरक्षण आता ते मस्त सांगतात की बुवा आम्ही आरक्षण सगळं एकदम व्यवस्थित दिलं होतं, अभ्यास करून. हा जे त्यांचा शब्द आहे, फडणवीस साहेबांचा हा शब्द आहे अभ्यास. फडणवीस साहेबांनी नारायण राणे समितीनं पूर्ण अभ्यास करून आपल्याला आरक्षण दिलं होतं. पण ते आरक्षण आपल्याला पुढचं जे सरकार आलं उद्धवसाहेब ठाकरेंचं, त्या सरकारच्या काळात ते आरक्षण कोर्टात टिकलं नाही, बरोबर आहे ना? तर मग मला एक प्रश्न फक्त फडणवीस साहेबांना, नारायण राणे समितीला एकच प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्ही ते आरक्षण पूर्ण अभ्यास करून दिलं होतं, पूर्ण कायद्यात दिलं होतं, कायद्याच्या चौकटीत बसणारं दिलं होतं, तर मग ते आरक्षण कोर्टात कायद्यात का टिकलं नाही? आता तुम्ही म्हणता का ठाकरे सरकारला टिकवता नाही आलं, अरे पण जर दिलंच पक्क असतं तर ते आपोआप टिकलं असतं ना, ते कायद्यात उडलंच नसतं. हा पहिला मुद्दा झाला. आणि त्या टायमाला पण मी एका सांगितलं होतं का हे आरक्षण सुद्धा टिकणार नाही कायद्यानं कोर्टात. कारण आता आणि आता ह्या आरक्षणाचा विषय, की हे जे आरक्षण आपल्याला दिलं ते हे सुद्धा आरक्षण कोर्टात टिकणार नाही. तुम्ही याचा थोडाफार अभ्यास करा, फक्त लई नाही, थोडा अभ्यास त्या GRचाच करा. त्याच्यात त्यांनी स्पष्ट शब्दात असं लिहिलेलं आहे, तुम्ही GR वाचल्यानंतर तुमच्या ध्यानात येईल, त्याच्यात स्पष्ट शब्दात असं लिहिलेलं आहे की 16 फेब्रुवारी ही तारीख दिलेली त्यांनी आरक्षणाची, आणि किंवा त्यानंतर तत्सम जी तारीख आहे पुढची ती सांगता येत नाही. म्हणजे जर 16 फेब्रुवारीला त्यांनी काहीच हालचाल केली नाही तर तिथून पुढची तारीख कधी आहे हे पण ती आपल्याला सांगत नाही. हा झाला पहिला मुद्दा. म्हणजे जर दिलंय तर मग 16 फेब्रुवारी का लागू कधी होणार आहे आम्हाला? लागू होण्याची तारीखच 16 फेब्रुवारी, पण त्याच्यात काय लिहिलं का 16 फेब्रुवारी किंवा त्याच्यानंतर, त्याच्यानंतर कधी? आता मला सांगा तुम्ही. आणि दुसरा मुद्दा असा त्याच्यात, जर हे आरक्षण सगळे सोयरे, रक्ताचं नातं याच्याशी निगडीत आहे आणि त्याचा जर आपण थोडा जरी अभ्यास केला तरी आपल्या ध्यानात येईल की आपली जी संस्कृती ही पितृसत्ताक आहे, म्हणजे बाप सत्ताक आहे आपली, बापाच्या याच्यानुसार आपली ही संस्कृती चालती. मग आता विचार करा तुम्ही, समजा एक माणूस आहे, त्या माणसाचे त्याला कुणबी आहे, त्याची मुलगी दुसऱ्या घरात दिली आणि ज्या घरात दिली त्या घरात कुणबी नाही आहे, पण मग जर त्यांना आरक्षण घ्यायचंय तर त्या मुलीला आरक्षण भेटन, फक्त तिच्या मुलाला भेटणार नाही. का? तर पितृसत्ताक पद्धती आहे ना आपली संस्कृती कोणती आहे? पितृसत्ताक. ध्यानात घ्या तुम्ही, याच्यात फडणवीसांनी भयानक, एकनाथ शिंदे साहेबांनी भयानक अशी गेम खेळलेली. ही गेम तुमच्या ध्यानात यायला पाहिजे. हे अहो चौथ्या महिन्यात निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत, आचारसंहिता लागेल एवढ्या महिना दीड महिन्यात. मग जर आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहिता लागल्यानंतर पुढचं काहीच होणार नाही, मग तुम्ही काय करणार? ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या बरं का, मी सांगतो म्हणून नाही, ध्यानात घ्या तुम्ही. आचारसंहिता लागल्यानंतर कोणताच मोठा निर्णय घेता येत नाही, कोर्टात काहीच करता येत नाही. म्हणजे हे फक्त चालपुढच्या वड्यात, म्हणजे जरांगे पाटलांचं मराठ्यांचं जे वादळ मुंबईत घुसलं होतं त्याच्यापासून मुंबईला जो धोका तयार झाला होता तो धोका त्यांनी फक्त तात्पुरता टाळलेला आहे. आणि मला 100% गॅरंटी की जोपर्यंत मनोज जरांगे पाटील आहेत तोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटणार, पण हे आरक्षण पुढं टिकल याची गॅरंटी नाही. तुम्ही स्वतः त्या GRचा अभ्यास करा, तुमचा एखादा मित्र वकील असला त्याच्याकडे जा, त्याला दाखवा, तो काय सांगतो ते पहा, ते जे कलम असन ते परिशिष्ट असन काय, तुम्ही एकदा त्याचा फक्त थोडा अभ्यास करा. म्हणजे फडणवीस सरकारच अभ्यास करतं असं नाही, आपण बी करू ना, आपण बी केला पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर माझ्या बुद्धीनुसार आरक्षण आपल्याला भेटणार नाही. आपण ह्या आनंदानं हुरळून जाऊ नका, ध्यानात घ्या. आपला आता पहा तुम्ही बरं का, आता लगेच याच्यात राजकीय लोक कसे घुसवले गेलेत पहा बरं का तुम्ही. आता आरक्षण जाहीर करायचं काम, आपण आरक्षण कोणाकडे मागितलं? समजा सरकारकडे मागितलं. मग सरकारमध्ये कोणी? एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा. अजितदादा तर not reachable आहे. मग ते आरक्षण द्यायला फडणवीस आणि शिंदे सरकारमध्ये शिंदे साहेब या दोघांनी येऊन तिथं आरक्षण जाहीर करायला काही अडचण होती का? तर अजिबात अडचण नव्हती. पण त्यांनी थिअरी कोणती केली, त्यांनी गेम कोणती केली, त्यांनी शिंदे साहेबाला पुढं घातलं का? तर शिंदे साहेब मराठा आहेत, शिंदे साहेब मराठा आहेत म्हणून शिंदे साहेबांना पुढं घातलेलं आहे, ध्यानात घ्या. आणि फडणवीस साहेबांचं एक भाषण ऐका, वाचा का ओबीसी वरती अन्याय होऊ देणार नाही. आमचं जी भाजपचं सरकार आहे, आमचे जे भाजपचे लोक निवडून आले हे ओबीसी मुळे निवडून आलेले आहेत, म्हणजे यांना मराठ्यांनी मतदान केलं असं ते मानत नाहीत, ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे विचार करा तुम्ही, बरोबर आहे की नाही? जर मग ते जर तिथं का नाही आले, फडणवीस साहेब काल तिथं का आले नाही, यायला पाहिजे होतं का नाही त्यांनी? ही सत्य परिस्थिती सांगतो मी तुम्हाला, मी माझ्या मनाचं काहीच बोलत नाही. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलं हे खरं आहे. समजा 54 लाख नोंदी सापडल्या, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांचं आरक्षण फिक्स झालं, ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत, ज्यांना रक्ताच्या नातेवाईकाकडून नोंदी भेटणार आहेत त्यांना नोंदी भेटणार नाही. हे फक्त तुम्हाला दिलेलं एक आश्वासन आहे आणि ते पूर्ण टिकन याची अजिबात गॅरंटी नाही. ह्या सरकारने जेवढ्या जेवढ्या स्कीमा राबवल्या का त्याच्यातल्या कोणत्याही स्कीमा कंप्लीट पूर्ण झालेल्या नाहीत, ध्यानात घ्या. पहा तुम्ही विचार करा या गोष्टीचा, कोणती स्कीम पूर्ण झाली? कांदा अनुदान नाही, 1 रुपयाचे पीक विमा नाही, दुष्काळ जाहीर नाही. ज्या ज्या तालुक्यात दुष्काळ जाहीर केला होता का त्यांनी, तिथलच्या कोणी माणूस असला, आपला व्हिडिओ पाहणार असला तर त्यांनी कमेंट करून सांगा का तुमच्याकडे दुष्काळ जाहीर झाल्यानंतर दुष्काळाचा काही निधी आला का? मागच्या टायमाला गावाचे हे झालं होतं, अवकाळी पाऊस आला होता, त्याच्या याद्या आल्या, त्याचे पैसे आले का? नाही. अतिवृष्टीचे नाही, नुकसान भरपाई, दुष्काळ काहीच नाही. हे फक्त गाजर सरकार आहे, हे तुम्हाला काहीच देणार नाही. आणि तुमचा जर माझ्यावर विश्वास नसला तर तुम्ही पाया पडून सांगतो मी तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ वर लोटून द्या, बघू नका. मी तुमचा आहे, मी तुमची काळजी म्हणून बोलतो, बरोबर आहे की नाही? तर आता खरी कसोटी आपली. एवढं शांततेत झालेलं आंदोलन आणि त्या आंदोलनाचं फलित फळ जर आपल्याला योग्य भेटलं नाही तर यांची मराठ्यांची सहनशक्ती संपणार आहे. पण तोपर्यंत आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेनंतर सरकार कोणच येणार आहे हे सुद्धा सांगता येत नाही. म्हणून मग ह्या गोष्टीचा बाकीचा काहीच विचार करता येत नाही. बरोबर आहे का नाही? म्हणजे विचार करा तुम्ही, जास्त खोलात जाण्यापेक्षा जर आपल्याला आरक्षण दिलंय तर मग ते टिकलं पाहिजे, आणि जर टिकणारच नाही तर मग आपल्याला आरक्षण देऊन फायदा काय झाला? बरोबर आहे की नाही? मला फक्त एवढंच सांगायचं आहे, ह्याच मुद्दा मला फक्त तुमच्यासमोर मांडायचा होता. मी काल ते अख्ख्या बऱ्याच पोस्ट पाहिल्या, जरांगे साहेबांचं भाषण पाहिलं आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचं पण भाषण बघितलं. मला त्याच्यात जे जाणवलं, पण एक ध्यानात घ्या तुम्ही, जर छत्रपती शिवरायांची खोटी शपथ घेऊन, मी परत एकदा माझा मुद्दा परत तुमच्यासमोर मांडितो की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांची खोटी शपथ घेऊन जर महाराष्ट्रातल्या 3-4 कोटी मराठ्यांना जर फसवलं तर याचे परिणाम भविष्यात भयानक होणार आहेत. आता जे शांततेत आंदोलन चालू आहे हे आंदोलन शांततेत होईल याची गॅरंटी नाही. मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला यश आलं, 54 लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या कुणबीतल्या, त्यांचा फायदा झालाच, पण ज्यांचे रक्ताच्या नातेवाईकाच्या नोंदी आहेत ते अध्यादेश कधी लागू होणार आहे, हे मराठा आरक्षण कधीपासून लागू होणार आहे याची सविस्तर माहिती घेतल्याशिवाय उलशिक आनंदाने हुरळून जाऊ नका. आणि कोणत्याही राजकीय आणि याची यश आहे हे फक्त जरांगे पाटलांचं यश आहे, ह्याच्यात कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी स्वतःची लाल करायचा प्रयत्न अजिबात करू नये. बरोबर आहे की नाही? तुम्हाला जर माझा मुद्दा पटला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर मला थोडा हुरूप येतो. आणि जर व्हिडिओ आवडला नाही आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं असलं तर अनसबस्क्राईब करून टाका. बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.